व्हिएतनाम या देशातील हे यारा हॉटेल आहे. हे समोर आपण बघितलं म्हणजे टॉप फ्लोअरवर आता आहे. समोर बघा, मोठा विशाल असा समुद्र आहे. हे स्विमिंग पूल, ही दनांग सिटी. हे दुपारचे इथे तीन वाजलेले आहेत, म्हणजे आपल्याकडे साधारणतः दीड वाजला असेल, दीड तासांनी ते पुढे आहे. आपल्याकडे दीड वाजला भारतामध्ये, इथे तीन वाजलेले आहेत. आणि तीन वाजताचं हे निसर्ग सौंदर्य. इथे स्विमिंग पूल अगदी मोठा आहे, टॉप फ्लोअरला स्विमिंग पूल आहे. आणि समोर जर बघितलं तर अथांग असा समुद्र आहे. म्हणजे इथून आम्ही समुद्रावर जाणार आहोत. इथे बसून अगदी समुद्र आपल्याला पाहता येतो. ते समुद्रावर एन्जॉय करणारे लोक बघा. हा मोठा समुद्र आणि ही पूर्ण व्हिएतनाम या देशातील दनांग ही सिटी आहे. समोर आपल्याला दनांग सिटी दिसते. दनांग सिटीच्या अगदी समुद्राच्या कडेला ही सगळी बघितलं तर हॉटेल्स आहेत. म्हणजे मी हॉटेल जे समुद्र किनाऱ्यावर आहे त्या किनाऱ्यावरील हॉटेलमध्ये अगदी टॉप फ्लोअरला जो स्विमिंग पूल आहे त्या स्विमिंग पूलवर आपण आहोत. म्हणजे इथलं बघितलं सौंदर्य तर हे खूप चांगलं आहे. म्हणजे इथून आपल्याला थेट जर बघितलं तर लेडी बुद्धा, जी स्त्री बुद्धा म्हणून त्यांचं टेम्पल आहे, ती आपल्याला इथे झूम करून बघता येईल. समुद्राच्या कडेला हे सगळं त्यांनी पर्यटन क्षेत्र उभारलेलं आहे आणि ते खास पाहण्यासाठी आम्ही इथे आलो होतो की पर्यटनातून विकास कसा होतो. म्हणजे खास हा देश खूप गरीब आहे, म्हणजे आपल्याकडला एक रुपये तर यांचे तीनशे रुपये, पण या देशामधले जो पर्यटन विकास झालेला आहे तो जर आपण बघितला तर खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक इथे एन्जॉय करायला येतात, ते सौंदर्य बघायला येतात आणि त्याचबरोबर पर्यटन करण्यासाठीही ही देश चांगला आहे.
मी इथे तुम्हाला किमती दाखवतोय. मी यारा हॉटेलच्या स्विमिंग पूलमध्ये आहे. आपण इथे बघू शकता माझ्या मागे ही यारा हॉटेलची प्राइस लिस्ट आहे. म्हणजे इथे जर बघितलं वरती हे बावीस लाख पन्नास हजार रुपये दोन दिवसाच्या आणि एक नाईटचे आहेत. आणि झेन क्लब हा पॅकेज चोवीस लाख नव्याण्णव हजार हे इकडले व्ही एन डी आहे. म्हणजे टू डेज वन नाईट सतरा लाख नव्याण्णव हजार हे एका कपलचे आहेत. हा समुद्र किनाऱ्यावरचा सगळ्यात मोठा रिसॉर्ट हॉटेल आहे आणि त्याच्यामधल्या हे किमती आहेत. खरं तर आपल्याला ह्या लाखो रुपयाच्या किमती दिसतात त्या आपल्या दृष्टीने एक रुपया आपल्याकडला म्हणजे इथले तीनशे रुपये म्हणजे खूप कमी किंमत ही आपल्याकडे आहे. हा माझ्या चांगला व्ह्यूज म्हणजे चांगला स्विमिंग पूल आहे आणि टेरेसवर, या हॉटेलच्या टेरेसवर हा स्विमिंग पूल आहे. या स्विमिंग पूलच्या वरून आपल्याला समुद्र दिसतोय आणि पूर्ण इथली सिटी दिसते. यारा हॉटेल हे समुद्र किनाऱ्यावरचं एक प्रसिद्ध हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये म्हणजे व्हिएतनाममध्ये आम्ही आता इथे फिरायला आलो होतो. इथल्या किमती ज्या आहेत त्या लाखाने सुरू होतात. प्रत्यक्षात पाच लाख रुपये म्हणजे आपल्याकडले सोळाशे ते सतराशे रुपये आणि या सोळाशे सतराशे रुपयामध्ये जर पाच लाख किंमत असेल तर आपल्याकडले फक्त सोळाशे ते सतराशे रुपये. म्हणजे हा जो देश आहे हा फिरण्यासाठी खूप स्वस्त आणि मस्त असा देश आहे.